होळी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरात 2000 किलो द्राक्षांची आरास, मंदिरात द्राक्ष महोत्सवाचं आयोजन. होळी पौर्णिमेनिमित्त आयोजलेल्या द्राक्ष महोत्सवात हजारो हिरव्या द्राक्षांनी दगडूशेठ गणपती मंदिरातील गाभारा व सभामंडप सजला होता. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे मंदिरात साजरा झालेला द्राक्ष महोत्सव पाहण्याकरिता पुणेकरांनी मोठी गर्दी केली. नाशिक येथील सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या निर्यातक्षम व रसायनविरहित 2000 किलो द्राक्षांची आरास करण्यात आली होती. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे यासह सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. ही द्राक्ष नंतर भाविक अनाथाश्रम, वृद्धाश्रम, ससून रुग्णालयात प्रसाद म्हणून दिली जाणार आहेत. द्राक्षांच्या हंगामात सलग तिसऱ्या वर्षी अशा पद्धतीची आरास मंदिरात केली गेली. दगडूशेठ गणपती मंदिराच्या गाभाऱ्यात संपूर्ण सभामंडपात केलेली ही आकर्षक आरास पाहण्याकरता भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण म्हणाले की प्राचीन भारतीय आयुर्वेदात द्राक्षांचं आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्व मोठं आहे. द्राक्षांमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि क जीवनसत्वाचे चांगले स्रोत आहेत. द्राक्षे हृदयविकाराचं धोका कमी करतात. त्यांच्या सेवनानं मेंदूवर वयाचा कमी परिणाम होतो. द्राक्षामध्ये भरपूर फायबर असतं, जे वजन कमी करण्यास मदत करतं. हिरवी द्राक्ष खाल्ल्यानं बद्धकोष्ठतेच्या समस्येपासूनही आराम मिळतो. द्राक्षांमध्ये असलेल्या फायबरमुळे आतड्याची हालचाल सुलभ होते, तसेच शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. हे हिमोग्लोबिन पातळी वाढवतं. हिरवी द्राक्षे हिमोग्लोबिन वाढवतात, त्यामुळे द्राक्षांचं सेवन करणं हे आरोग्यदृष्ट्या उपयुक्त असल्यानं अनाथाश्रम, वृद्धाश्रम व ससून रुग्णालयात द्राक्षांचं प्रसादरूपी वाटप करण्यात येणार आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.